सामाजिक समता प्रस्थापित करून इथल्या उपेक्षित कष्टकरी आणि गुलामीच्या जोखंडात असलेल्या सर्व मानवांना गुलामीतून मुक्त करून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेल्या सर्व राष्ट्रपुरुषांना, महापुरुषांना मी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये नतमस्तक होतो. साहित्य हे श्रीमंत लोकांच्या करमणुकीचे साधन नसून इथल्या उपेक्षित कष्टकरी समूहाचे दुःख जगाच्या दरबारात मांडण्याचे माध्यम आहे. हे अचूक ओळखून ज्यांनी साहित्याची खाण निर्माण केली असे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या मी तुम्हा सगळ्या समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या सामाजिक सभागृहाचा अभ्यासिकेचा भूमिपूजन सोहळा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आणि या भूमिपूजन सोहळ्याच्या प्रसंगाने आजच्या या विचारमंचावर उपस्थित असलेले सन्माननीय नामदार बनसोडे साहेबांनी ही सगळी भूमिका अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडलेली आहे. मला कमाल वाटते की हे स्मारक गेल्या 10 वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होते. म्हणजे या स्मारकाला इतका उशीर का झाला? इतकं मोठं आणि इतक्या मोठ्या रकमेचं हे स्मारक मागच्या 10 वर्षापूर्वी का झालं नाही? ते संजय बनसोडे यांच्या आमदार असतानाच्या कारकिर्दीमध्येच का झालं हे पण मला एक प्रश्न पडतोय. म्हणजे कमालीचं आहे की आमचा माणूस त्या ठिकाणी असताना सुद्धा आमच्या माणसाला या गोष्टीचं भान नाही, याचं मला खूप दुःख वाटलं की आमचा म्हणजे तसं जाती आणि पातीच्या गोष्टी बोलू नये, पण संजय भाऊ सुद्धा आमचे आहेत आणि ते आमचे असल्याचं त्यांनी सिद्ध केलंय. आणि म्हणून मी खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो की या भागामध्ये येत असताना अण्णाभाऊ साठेंच्या विचारासारखं देखणं मूर्ती, ती सुंदर मूर्ती मी बघितली आणि मला खूप अभिमान वाटला. माझ्या अंगावर काटे आले की ज्या वेळेला मी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला हार घालत होतो त्यावेळेला मला कमाल वाटली की इतक्या मोठ्या रकमेचा पुतळा आपण सगळ्यांनी उभा केलाय आणि म्हणून त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानले. बांधवांनो, मी आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ घेणार नाही, कारण अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की माणसाच्या पोटात काही नसलं की माणसाच्या डोक्यात काही येत नाही आणि त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत, मला पण भूक लागलेली आहे. भाषण उरकावं आणि निघून जावं असं माझ्या सुद्धा डोक्यात आहे, पण कार्यक्रम अत्यंत सुंदर आहे आणि तुम्हा सगळ्यांना एक दिवस द्यायचा आहे, थकायचं नाहीये आणि भूक लागली म्हणून याच्याकडे दुर्लक्ष नाही करायचं. मला सुद्धा या गोष्टीमध्ये कौतुक वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून संजय भाऊंचं मोठ्या ताकदीनं टाळ्याच्या गजरामध्ये शेवटच्या माणसांनी सुद्धा स्वागत केलं पाहिजे.
आणि त्यांच्या सगळ्यांनी सोबत राहिलं पाहिजे. बांधवांनो, लक्षात घ्या की ज्या अण्णाभाऊ साठेंनी या महाराष्ट्रासह देशभरामध्ये जी एक सामाजिक समतेची चळवळ आपल्या लिखाणाच्या, कामगारांच्या, कष्टकऱ्यांच्या माध्यमातून उभी केली, त्या अण्णाभाऊ साठेंचा आता एकूण भारताच्या सगळ्या भूमीमध्ये मोठा डंका वाजतोय, मोठा गवगवा होतोय. एक काळ असा होता की अण्णाभाऊ साठेंना डावललं जात होतं, अण्णाभाऊंच्या बाबतीमध्ये द्वेष भावनेची भूमिका घेतली जात होती. पण इथं मात्र आता अण्णाभाऊंचं अस्तित्व मान्य करावं लागतंय, अण्णाभाऊंच्या पुढं झुकावं लागतंय. आणि अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये जी जी चांगली माणसं होती, म्हणजे अण्णाभाऊंचं साहित्य कुठल्या श्रीमंत माणसांचं, भांडवलदारांचं, पुढाऱ्याचं गुणगान गाणारं साहित्य नव्हतं. अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये अशी माणसं होती जी माणसं स्वतः जगत होती, स्वतः घाम गाळत होती, मेहनत घेत होती आणि या जगाला जगवत होती. अशी सगळी माणसं अण्णाभाऊंनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून तुमच्या आमच्या सगळ्यांच्या समोर मांडले. आणि अशीच प्रामाणिक माणसं, मी तुम्हाला सांगतो की अण्णाभाऊंचं साहित्य उलगडलं की तुम्हाला लक्षात येईल की अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये सगळी प्रामाणिक माणसं आहेत, गरीब माणसं आहेत, झोपडपट्टीमध्ये राहणारी माणसं आहेत, जाण असणारी माणसं आहेत, भान असणारी माणसं आहेत. आणि ती सगळी माणसं, मग ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल, अशा सगळ्या माणसांना अण्णाभाऊंनी नायक बनवलंय. म्हणून मी आज उदगीरमध्ये येत असताना हे ठामपणे सांगू इच्छितो की अण्णाभाऊंच्या साहित्यातला एक नायक म्हणजे नामदार संजयजी बनसोडे. स्मारक उभा केलं यामुळे नाही, स्मारक उभा करण्यापाठीमागची त्यांची भावना अत्यंत प्रामाणिक आहे. मातंग समाजाचं मतदान त्यांना मिळावं ही त्यांची भावना नाही, तर मला या भागामध्ये निवडून दिलंय त्या दिलेल्या प्रत्येक मताची जाणीव त्यांच्या मनामध्ये. मी संजय बनसोडे साहेबांचं नाव ऐकलं होतं, त्यांच्या स्वभावाच्या अनुषंगाने पंडित सूर्यवंशी सर मला नेहमी सांगायचे, आमचे राजभाई क्षीरसागर प्रदेश अध्यक्ष स्टेजवर आहेत तेही मला सांगायचे. पण आज मी सकाळपासून त्यांना जाणलं, त्यांच्या सोबतचा आजचा जो काही सहवास होता तो सगळा सहवास मला लक्षात सांगून गेला की अत्यंत चांगला माणूस तुम्ही मागच्या 5 वर्षामध्ये निवडला होता आणि म्हणून पुढच्या 5 वर्षात सुद्धा तुम्हाला त्यांच्या सोबतच राहायचं. आणि साहेबांनी सुद्धा असंच लक्ष कायमस्वरूपी आमच्या सगळ्यांच्या सोबत द्यावं, आमच्या सगळ्यांच्या सोबत राहिलं पाहिजे. आणि आम्हालाही ताकद, अमित भाऊंना ताकद ज्या पद्धतीची आपण सगळ्यांनी दिली, अमित भाऊंचं म्हणजे मोठं योगदान या सगळ्या भूमीमध्ये आहे. आणि अमित भाऊंना अत्यंत चांगल्या माणसाला देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी विधान परिषदेच्या विधिमंडळामध्ये त्या सदस्य म्हणून पाठवलं, ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे. 1 ऑगस्ट या दिनाच्या निमित्तानं या गव्हर्नमेंटनी सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेतला, धाडसी निर्णय घेतला. मला वाटत नव्हतं की कधी हा निर्णय घेतला जाईल आणि अण्णाभाऊ साठेंच्या नावानं संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र उभा करण्यात आलं. हा निर्णय एवढा धाडसी म्हणून मी त्या गव्हर्नमेंटचा सुद्धा फार मनापासून आभार मानतो की आपण या निमित्तानं ही अण्णाभाऊंच्या नावाची आरती स्थापन झाली. बांधवांनो, अण्णाभाऊ साठेंना आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. अण्णाभाऊ साठेंना जयंतीच्या निमित्तानं आठवणीत ठेवणं आणि अण्णाभाऊंचा विचार घेऊन कायमस्वरूपीचं काम करणं हे दोन वेगवेगळे भाग आहेत. आणि म्हणून आपण वाटेगावला किती लोक आलेत यापैकी हा एक महत्वाचा भाग आहे. अण्णाभाऊ साठेंचं साहित्य किती जणांनी वाचलंय हा एक महत्वाचा भाग आहे. कुणीतरी व्याख्यात्यानं तुम्हाला अण्णाभाऊ साठे समजून सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः अण्णाभाऊ वाचणं फार महत्वाचं, कारण अण्णाभाऊंना वाचून घेणारा प्रत्येक माणूस व्यवस्थेच्या विरोधामध्ये बंड करून उभा राहू शकतो, त्याच्या मनगटात लढण्याचं बळ येऊ शकतं. इतकी ताकद अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये आहे. कारण साहित्य लिहित असताना अण्णाभाऊंचा हेतू अत्यंत प्रामाणिक आणि स्वच्छ आहे. साहित्य लिहित असताना अण्णाभाऊंनी ज्या ज्या लोकांना भेटले, ज्या ज्या लोकांना पाहिलं, ज्या ज्या लोकांच्या बद्दल लिहावंच वाटलं, अशा आपण अण्णाभाऊंची लेकरं आहेत. मी अण्णाभाऊ साठेंच्या कुटुंबातला भलेही वारसदार असलो, पण तुम्ही अण्णाभाऊ साठेंच्या विचाराचे वारसदार आहेत आणि त्याचं भान तुमच्याकडे सगळ्यांच्याकडे असलं पाहिजे. बांधवांनो, जगातला एकमेव लेखक अण्णाभाऊ साठे असे आहेत की भिकाऱ्यावर सुद्धा अण्णाभाऊ साठेंनी साहित्य लिहिलंय. म्हणजे ज्या वेळेला 1955 ते 60च्या दशकामध्ये तत्कालीन काँग्रेसच्या गव्हर्नमेंटमध्ये अण्णाभाऊ साठेंना अमरावतीच्या जेलमध्ये अटक झाली होती, अण्णाभाऊंना त्या जेलमध्ये टाकण्यात आलं होतं. त्या काळात अण्णाभाऊंना अण्णाभाऊंच्या सोबत दोन भिकारी पण अटक होते, सुलतान आणि भोमक्या नावाचे. या भिकाऱ्यावर अण्णाभाऊंनी साहित्य लिहिले आणि म्हणून एवढ्या मोठ्या मनाचा साहित्यिक, इतका व्यापक दृष्टिकोन ठेवून पुढे चालणारा साहित्यिक आपल्याबद्दल लिहित होता, आपल्याबद्दल बोलत होता, आपल्याबद्दल भांडत होता. मग ती संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल किंवा या इथल्या उपेक्षित कष्टकऱ्यांना न्याय मिळणारी चळवळ असेल, ही सगळी चळवळ तुमच्या सुद्धा मेंदूमध्ये असली पाहिजे. जयंती म्हणजे डीजे लावला आणि सभागृहामध्ये आम्ही उपस्थित राहिलो, अण्णाभाऊंची एक दिवस जयंती होती आणि आम्ही तिथं जाऊन बसलो म्हणजे जयंती झाली किंवा अण्णाभाऊंना मानलं असं नाही. तर अण्णाभाऊंच्या प्रत्येक सांगितलेल्या विचाराच्या अनुषंगानं आपण सगळ्यांनी मिळून ठामपणे काम करणं आणि जोपर्यंत शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, लहुजी साळवे यांना अपेक्षित असा भारत जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत सातत्यानं यामध्ये काम करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं आणि हेच या महापुरुषांना मानणं हे माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आम्ही अण्णाभाऊंचा विचार घेऊन रात्रंदिवस काम करतोय.
बांधवांनो, मी शेवटचं जास्त वेळ घेणार नाही, मंत्री महोदयांना बोलायचंय आणि तुम्ही सगळे धरून आणल्यावानी बसू नका, रिस्पॉन्स देत जा, टाळ्या वाजवत जा. माझे काही डायलॉग तुम्हाला आवडले तर त्याच्यावर टाळ्या वाजवत जा. कुठंतरी धरलंय आणि गाडीत बसवून आणले असं नाही, तर तुम्ही ताकदीचे आणि अण्णाभाऊ साठेंसाठी आलेली माणसं आहे असं दिसलं पाहिजे. शेवटच्या माणसाला सुद्धा ती ऊर्जा असली पाहिजे. भूक लागली हे मलाही कळते, मला पण भूक लागलेली आहे, पण हा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. कोणीही आणि कसल्याही पद्धतीचं स्मारक उभं केलं नाही. बांधवांनो, लक्षात ठेवा की 15 कोटीचं स्मारक अण्णाभाऊंचं उभं राहणं म्हणजे काही साधी सुधी गोष्ट नाही. आणि म्हणून या माणसाचं पुन्हा पुन्हा कौतुक आपण मंत्री महोदयांचं केलंच पाहिजे. म्हणून मी जास्त आपल्या सगळ्यांचा वेळ घेणार नाही. तर आजच्या या विचारमंचावर चांगली माणसं या ठिकाणी बसलेली आहेत, मी सगळ्यांची नावं घेणार नाही. सामाजिक, राजकीय आणि विविध प्रशासकीय स्तरावरची उंचच्या उंच अशी माणसं बसलेली आहेत, ज्यामध्ये प्राध्यापक पंडित सूर्यवंशी सर आहेत. विशेष अर्थानं मी हा उल्लेख करेन की बन्सीलाल कांबळे ज्यांची सामाजिक चळवळीतली अत्यंत मोठे योगदान आहे अशी सगळी माणसं आहेत. प्राध्यापक अंबादासजी सगट सर आहेत, ज्यांनी अत्यंत चांगलं सूत्रसंचालन केलं असे देवनाळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे राजभाई क्षीरसागर पक्षाचे संघटनेचे सदस्य आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत आणि नव्यानं नियुक्त झालेले अमित भाऊ गोरखे अत्यंत चांगला माणूस विधान परिषदेमध्ये निवडून गेलेला आहे. आणि तुम्ही कधीही त्यांना कोणत्याही क्षणी फोन करायचा आहे आणि सगळे प्रश्न तुम्ही या आपल्या समाजाच्या पीडित समाजाच्या अनुषंगानं मांडायचे, तो माणूस फोन उचलणार आणि काम करणार असा माझा वैयक्तिक अनुभव हा अमित भाऊंच्या बाबतीमध्ये. सामाजिक चळवळीमध्ये कुठल्याही पटलावर आम्ही दोघं मिळून येणाऱ्या काळामध्ये चांगलं आणि व्यापक काम उभा करू असं या निमित्तानं या ठिकाणी वाटतं. आमच्यामध्ये समाज मागं राहण्याची बरीचशी कारणं आहेत, कारण जुने नेते काही चांगले होते पण काही तितकेच घाणेरडे पण होते. एकमेकाचे पाय ओढण्यामध्ये त्यांनी दिवस घालवले. ह्यानं त्याला जखमी करायचं, त्यानं ह्याला जखमी करायचं आणि दोघंही जखमी होऊन सडत मारायचं, अशी घाणेरडी सवय मागच्या काळामध्ये होते. पण अमित भैयांचं तशी, अमितजी गोरखेंची भूमिका तशी नाही. दोघांनी एकमेकाला जपायचं आणि पुढे जायचं आणि समाजाचाच उद्धार करायचा आहे ही भावना त्यांची आहे. आणि म्हणून अशा या माणसाला नेतृत्व मिळालं की अत्यंत आपल्यासाठी सगळ्यांच्यासाठी अभिमानाची बाब आहे. बांधवांनो, 15 ऑगस्ट 1947ला हा देश स्वतंत्र झाल्याची घोषणा झाली आणि 16 ऑगस्ट 1947ला अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलं कि इस देश के इनकलाब बेहिसाब बेलगाम थे, इस देश में हम दलित गुलामों की भी गुलाम थे, उस आजादी के पथ पर हम भी तो दिलो जान से थे, गोरे अंग्रेज चले गए, काले अंग्रेज अभी बाकी है, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है.
म्हणजे अण्णाभाऊ साठेंना असं म्हणायचंय की भलेही गोरे इंग्रज निघून गेले असतील तर काळे इंग्रज मात्र अजून आहेत. ती माणसं आपल्याला छेडतात, ती माणसं आपल्यावर अन्याय करतात, आपली जमीन बळकवतात, आपलं घर बळकवतात, आपल्याला खून करणारी माणसं आहेत, आपल्या माय भगिनीची छेड काढणारी माणसं आहेत. अशा सगळ्या माणसांना मिळून अण्णाभाऊंच्या आझादीचं आंदोलन तुम्हा आम्हाला पुन्हा एकदा सुरू करायचंय. या सगळ्या मनुवादी आणि जातीवादी माणसांना धडा शिकवायचा आहे. मी असं म्हणत नाही की ही सगळी घाणेरडी माणसं एकाच जात समूहात असतात, ही विकृत माणसं असतात, ही भारत देशाला कलंकित माणसं असतात. आणि अशा सगळ्या माणसांना अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये, अण्णाभाऊंच्या एकूण जीवन प्रवासामध्ये अण्णाभाऊंनी विकृत आणि या देशाचं विलन म्हणून ठरवलेलं आहे. हा देश सुखी आणि समृद्ध झाला पाहिजे, या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, ही भावना अण्णाभाऊंची होती. अण्णाभाऊ ज्यावेळेला रशियामध्ये जातात त्यावेळेला रशियात नेमकं काय बांधलंय आणि रशिया कसा मोठा आहे हे बघत नाही, तर अण्णाभाऊ रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतात. काय म्हणतात की प्रथम मायभूच्या चरणा छत्रपती शिवबाच्या चरणा स्मरवणी गातो गवना जीजी र जीजी. म्हणजे या मराठी मातीला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून अण्णाभाऊ साठेंनी एकूण छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा हा रशियामध्ये गायलेला आहे. पहिले शिवशाहीर म्हणून अण्णाभाऊ साठे त्यांचा सन्मान या देशामध्ये उचित पद्धतीचा व्हायला पाहिजे आणि तो सातत्यानं या काही कालावधीमध्ये होताना मला दिसतोय. अण्णाभाऊचा प्रचंड अनेक ठिकाणी म्हणजे तेलंगणा, मध्य प्रदेशमध्ये मी गेलो, गुजरातमध्ये गेलो, कर्नाटकात गेलो, प्रत्येक ठिकाणी गावागावामध्ये अण्णाभाऊ साठेंचा जयघोष करत तरुण पुढे येताना दिसतोय. या सगळ्या तरुणांना मी या प्रसंगाने या ठिकाणी आव्हान करतो की आपण सामाजिक पटलावर आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. एकमेकांचे पाय ओढण्यापेक्षा एकमेकांना हात दिला पाहिजे. हात देणं फार महत्वाचं आहे, कारण अण्णाभाऊच्या साहित्यामध्ये श्रीमंत माणसाला महत्व नव्हतं. भले श्रीमंत पैशाला असला पण तो मनानं किती श्रीमंत आहे हे अण्णाभाऊ पाहत होते. आणि म्हणून मनानं श्रीमंत असलेली उंचच्या उंच माणसं अण्णाभाऊंनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून लोकांसमोर आणलेली सगळी माणसं आहेत. आणि अशा सगळ्या एकूण तुम्ही जर बघितलं तर अण्णाभाऊंचा विश्वास हा झोपडपट्टीतल्या माणसांच्यावर जास्त होता. रशियात ज्यावेळेला अण्णाभाऊ गेले त्यावेळेला अण्णाभाऊंना विचारण्यात आलं की तुम्हाला इथं काय बघायचंय, तर अण्णाभाऊ म्हणले मला इथं झोपडपट्टी बघायचंय. का असं अण्णाभाऊ म्हणले असतील? कारण झोपडपट्टीच्याच माणसाच्यावर अण्णाभाऊ साठेंचा विश्वास होता. काय म्हणत होते अण्णाभाऊ की ही ती सगळी माणसं आहेत जी स्वतः घाम गाळतात, कष्ट करतात आणि वेळ पडल्यास रक्त सांडतात, पण या भारताला जगाला जगवतात. आणि या भारताचं नाव जगाच्या पटलावर वाढवतात. म्हणून अण्णाभाऊचा विश्वास हा झोपडपट्टीतल्या माणसांच्यावर होता, श्रीमंत माणसांच्या अजिबात अण्णाभाऊचा विश्वास नव्हता. आणि म्हणून आपण सगळ्यांनी दीनदलितांनी, कष्टकऱ्यांनी, घाम गाळणाऱ्या सगळ्या माणसांनी एकत्रित राहिलं पाहिजे आणि शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, लहुजी बाबांचा हा विचार जगाच्या पटलावर पोहोचवला पाहिजे आणि हा भारत समृद्ध आणि प्रगतशील भारत बनवण्याच्या अनुषंगानं आपलंही योगदान पूर्वजांसारखं असलं पाहिजे अशी सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि मातंग समाजाला साडेसाती कोणीतरी म्हणलं, मला फार वाईट वाटलं. मातंग समाजाला साडेसाती म्हणणं अत्यंत खेदाची बाब आहे. अशा माणसांना आपण सगळ्यांनी दूर केलं पाहिजे. मातंग समाज म्हणजे साडेसाती कसा असू शकतो? मांगामुळं या ठिकाणी प्रचंड मोठी चळवळ या देशामध्ये उभी राहिलेली आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या शैक्षणिक चळवळीमध्ये देशपिता क्रांतीवीर लहुजी साळवे जर नसते तर इथल्या तमाम भारतातल्या मुलींना, बहुजनांना, अस्पृश्यांना शिक्षणच मिळालं नसतं. ही मांगाची चळवळ आहे. पहिला निबंध आणि पहिलं जर कुणी शिक्षिका झाली असेल तर ती माझी माई मुक्ता साळवे ही मातंग समाजाची आहे. तिनं या ठिकाणी प्रचंड मोठा निबंध लिहिलेला आहे. आणि मांगाला साडेसाती म्हणणाऱ्या माणसाला म्हणजे मला तर खूप दुःख होतं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी म्हणजे काही ठिकाणी की मलाही वाटतं की मी अमुक अमुक जातीचा आहे, मला कधी कधी अभिमान वाटतो, पण राजकारणामध्ये आमचं कोण काम करतं हे फार जवळून बघितलं पाहिजे. आणि म्हणून जातीच्या त्या राजकीय विळख्यामध्ये अडकण्यापेक्षा आपण संजय बनसोडे म्हणून काय माणूस आहे हे फार शोधणं फार गरजेचं आहे. आणि या माणसाच्या सोबत आपण सगळ्यांनी राहिलं पाहिजे अशी सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि संजय भाऊ, मी या ठिकाणी अमित भाऊ आणि सगळीच राहुल भाऊचं नाव घ्यायचं विसरले भाऊ.